त्याने चूक केली ही मिस्टेक मी चकित झालो आहे आय एम अस्टाउंडेड त्याने गोंधळ केला ही मेडम मिस तुला शिक्षा होईल यू विल बी पनिश्ड तू उत्कृष्ट आहेस यू हॅव स्प्लेंडेड मी प्रसन्न आहे आय एम प्लीज मी शपथ घेतो आय स्वे पेन उचल पिकअप द पेन ती चेष्टा नाही इट्स नॉट अ प्रैंक, मी नम्र विनंती करतो आय हम ली रिक्वेस्ट कृपया मला माफ करा फगि मी प्लीज पटकन कपडे घाल गेट ड्रेस र ते पुरेसे आहे दॅट इज इनफ कृपया प्रतीक्षा करा प्लीज वेट कृपया शांत व्हा प्लीज काम डाउन कृपया मला मदत करा प्लीज हेल्प मी पाय हलवू नको डोंट स्विंग युअर लेग्स मांडी घालून बस सीट क्रॉस लेगड मला माफ करा पाडून मी किती दुर्दैवी हाऊ अनफॉर्च्युनेट किती अन्यायकारक हाऊ अनफे त्याने मला फटकारले हीज कोल्डेड मी हट्ट करू नको डोंट स्टबन तू अजून झोपलेला नाहीस यू आर नॉट एट स्लिपिंग संपर्कात राहा कीप इन टच